श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत जप साधनेचे नियम. जप करताना खालील नियम पाळल्यास मनशांती, एकाग्रता, साधनेत सत्यता लाभते. शांत आणि स्वच्छ ठिकाण निवडा. जपासाठी शांत, प्रदूषणयुक्त ठिकाण असावे. घरातील पूजाघर, मंदिर आणि किंवा निसर्ग ठिकाण यासाठी उत्तम आहे. स्वच्छता आणि स्नान. जप करण्याआधी स्नान करून शरीर आणि मन शुद्ध करावे. स्वच्छ कपडे परिधान करावे. नियमित वेळ ठरवा. जप नियम हे एक निश्चित वेळेला करण्याचा प्रयत्न करा, जसे की पहाटे किंवा संध्याकाळी. आसनाचा उपयोग. जप करताना आसनावर बसावे, म्हणजेच थेट जमिनीशी संपर्क टाळा. माळेचा वापर. जपासाठी माळेचा वापर करा. माळ गळ्यात किंवा हातात असावी. माळेला स्वच्छ आणि पवित्र ठेवा. दिशा आणि बसण्याची स्थिती. पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. लाभदायक. अति पाठ ताठ आणि शरीर स्थिर ठेवा. मनाची एकाग्रता. जप करताना मन स्थिर आणि एकाग्र ठेवा. कोणत्याही नकारात्मक विचारापासून स्वतःला दूर ठेवा. जप उच्चार शुद्धता. मंत्राचा उच्चार स्पष्ट आणि शुद्ध असावा. गतीसाठी उच्चारात त्रुटी होऊ देऊ नका. निश्चित संख्या ठरवा. रोज किती वेळा जप करायचा हे निश्चित करा. उदाहरणार्थ 108 वेळा. इतर व्यत्यय टाळा. मोबाईल, TV किंवा इतर कोणत्याही गोष्टीचा व्यत्यय येऊ देऊ नका. सकारात्मक मनोवृत्ती. जप करताना मनात श्रद्धा, भक्ती आणि सकारात्मक विचार असू द्या. गुप्तता पाळा. आपल्या जपा साधनेबद्दल अनावश्यक बोलणे टाळा. संवेदनशील आणि विनम्रता. जप करताना नम्रतेने देवत्वाच्या चरणामध्ये स्वतःला समर्पित करा. हे नियम पालन जपाच्या प्रभावकारकतेची वाढ करेल आणि साधनेला लाभ मिळवून देईल. जपासाठी योग्य वेळ. ब्रह्ममुहूर्त 4 ते 6. ज्ञान आणि जप सर्वोत्तम काळ, कारण यावेळी वातावरण शांत आणि सकारात्मक ऊर्जा असते. संध्याकाळी दिवस संपत आल्यावर मन शांत करण्यासाठी हा वेळ योग्य आहे. संधीप्रकाश. सूर्योदय व सूर्यास्ताचा काळ विशेष शुभ मानला जातो. जपाचे प्रकार. मानसिक जप. मनात मंत्र म्हणणे हा प्रकार एकाग्रता वाढवते आणि अधिक प्रभावी मानला जातो. उच्च स्वर जप. मंत्र मोठ्याने म्हणणे यामुळे वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. उपांशु जप. ओठ हलवून पण आवाज न करता मंत्र म्हणणे हा प्रकार गुप्त साधण्यासाठी उपयुक्त आहे. मंत्र निवडताना काय लक्षात घ्याल? मंत्र आपल्याला श्रद्धेनुसार आणि गुरूंनी दिलेला असावा. गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र किंवा कुठलाही इष्टदेवांचा मंत्र निवडता यावे. मंत्राचा अर्थ समजून घेतल्याने जप अधिक प्रभावी होतो. आसनाचे प्रकार महत्त्व. कुशासन आध्यात्मिक उन्नतीसाठी उपयुक्त. पुष्पासन शांती आणि या सात्विकतेसाठी. व्यवस्थित आसन प्राणशक्ती वाढवते. माळेचा वापर करताना नियम. माळ उजव्या हातात घ्यावी, डाव्या हातात टाळावा. अंगठा आणि मधल्या बोटाच्या साहाय्याने जप करावा. माळेला ओलांडू नये. एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे पुन्हा परत फिरवावे. माळ नियम पाळण्याचे पिशवीत ठेवावी आणि पवित्रता ठेवावी. वायू, अन्न आणि विचारांचे शुद्धीकरण. जप करताना हलका व सात्विक आहार असावा. जपाच्या आधी श्वासोश्वास नियंत्रित करण्यासाठी प्राणायाम करावा. मनात चांगले विचार ठेवावे. राग, द्वेष किंवा लोभासारख्या भावना बाजूला ठेवाव्यात. जपाची वेळ आणि जागा निश्चित ठेवा. जिथे तुम्ही रोज जप करतात तिथे आध्यात्मिक वातावरण तयार होते. त्या जागेला दररोज पवित्र करून दिवा आणि उदबत्ती लावावी. नियमित आणि संयम.
जपाची संख्या आणि वेळ पाळण्याचा प्रयत्न करा. जप करताना विचलित झाल्यास पुन्हा मन स्थिर करून साधना सुरू करा. जपानंतर काय करावे? जपानंतर ध्यानासाठी काही वेळ द्यावा. मिळालेल्या ऊर्जा आणि सकारात्मकतेसाठी इष्टदेवतांचा आभार मानावे. स्वतःची आणि इतरांची भलाई इच्छिता मनोभावनेसाठी साधना संपवावी. विशेष टाळावे. जप करताना कधीही घाई करू नये. जप केवळ बाहेरच्या प्रदर्शनासाठी करू नये. मनावर जपाचा ताण घेऊ नये. जप नेहमी सहजतेने करा. याप्रमाणे साधनेतील सातत्य ठेवल्यास जप अधिक फळदायी होतो. तर मित्रांनो, जर हा ब्लॉग तुम्हाला माझा आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला do like, share and subscribe करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.